नमस्कार मित्रांनो. कंड ही वाईट गोष्ट असते. कितीही आवरायचा प्रयत्न केला तरी कंड सुटतेच आणि मग माणूस जे काही करतो त्याच्यामुळे त्याची फजिती होते. पत्रकारांनाही अशा प्रकारची कंड असतेच की गरज नसताना कोणाचा तरी उपमर्द करण्यासाठी, कोणाचं तरी शाब्दिकदृष्ट्या वस्त्रहरण करण्यासाठी त्यांना आपल्या टी व्ही चॅनलच्या स्टुडिओत बोलवायचं आणि त्याच्याकडनंच स्वतःचं सामूहिक वस्त्रहरण करून घ्यायचं. हा प्रकार काल मुंबई तकच्या चावडीवर घडला. तिकडे उपस्थित तमाम पाकिट पत्रकारांना, पाकिट म्हणजे पगाराच्या पाकिटासाठी नोकरी बदलणाऱ्या, बाकी साहिल जोशी अपवाद आहेत कारण त्यांनी नोकरी बदललेली नाही, त्यांनी एकच नोकरी केलेली नाही केलेली आहे, त्यामुळे त्यांना पाकिट पत्रकार म्हणता येणार नाही. पण बाकी सगळ्या तिथल्या पत्रकारांनी, त्यातली एक तर माझ्यासोबत भाजपाच्या कार्यालयात काम करायचे आणि आता जे म्हणजे एक त्याला जिहादी वृत्ती म्हणता येणार नाही, पण तशा की भाजपाला हरवल्याशिवाय, हिंदुत्ववादी विचारांचा पराभव केल्याशिवाय हा देश पुन्हा एकदा भारत म्हणवला जाऊ शकणार नाही, अशा त्वेषाने लढणाऱ्या या पत्रकारांनी नितेश राणेंना घेरण्याचा प्रयत्न केला, पण नितेश राणे सगळ्यांना पुरून उरले. तुम्ही जर पाकिटासाठी नोकऱ्या बदलता, म्हणजे मोठ्या पाकिटासाठी, मोठ्या पगारासाठी नोकऱ्या बदलता आणि जेव्हा नोकऱ्या बदलता तेव्हा तुमच्या विचारधारेचं काय होतं? कारण शेवटी तुम्ही काम करता ती टी व्ही चॅनल ही अदानी अंबानींच्या मालकीची आहेत आणि यातले तर काही तर लालभाई पत्रकार आहेत, म्हणजे अगदी कम्युनिझम, त्यांना साम्यवाद अशा कॉलरला लावून ते फिरत असतात. आणि मग साम्यवादी विचारसरणीची पालखी उचलून पुढे जाता जाता, समाजवादी विचारसरणीची पालखी उचलून पुढे जाता जाता मग या कॉर्पोरेट कंपन्यांच्या आणि त्याच्यातही अदानी अंबानी वगैरेंच्या मालकीच्या वृत्तसंस्थांसाठी काम करताना तुमची विचारधारा कुठे होते? कारण जर राजकीय नेत्याची विचारधारा असेल तर पत्रकाराची ही विचारधारा असलीच पाहिजे आणि ती विचारधारा गुंडाळून जर तुम्ही पगारासाठी काम करत असाल तर राजकीय नेत्यांनी प-, पक्ष बदलला तर त्यात काय चूक आहे? हे जेव्हा नितेश राणेंनी त्यांना सुनावलं, म्हणजे बाकी सगळे पक्ष प्रवेश करतात, पक्ष बदलतात, त्याचं काही नसतं, पण राणेंनी पक्ष बदलला, राणे भाजपात का आले, मग काँग्रेसबरोबर ते का काम करत होते, मग काँग्रेसबरोबर काम करताना स्वातंत्र्यवीर सावरकरांना ते काय बोलले, म्हणजे असे प्रश्न राणेंना विचारणारे समरजित सिंह घाटगे जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवास कर-, प्रवेश करतात तेव्हा हा प्रश्न विचारत नाहीत की भाजपाची युती नको म्हणून तुम्ही महाराष्ट्रात हे सगळं महाभारत घडवलं आणि आता जर तुम्ही भाजपाच्याच लोकांना आपल्या पक्षात प्रवेश देणार असाल त्यात काही चूक नाहीये. भाजपाने अर्धी राष्ट्रवादी आणि काँग्रेस आपल्यामध्ये घेऊन पावन करून घेतलेली आहे, त्यामुळे राष्ट्रवादीने केलं तर त्याच्यात चूक नाहीये.
पण त्यांना असे प्रश्न विचारण्याचं धाडस होत नाही जे प्रश्न राणेंना विचारले जातात की तुम्ही पक्ष बदलता तेव्हा तुमची विचारधाराही बदलते का, तुम्ही चॅनल बदलता तेव्हा तुमची विचारधारा बदलते का, तुम्ही वर्तमानपत्र बदलता तेव्हा तुमची विचारधारा बदलते का, तुम्ही जेव्हा राहुल गांधींचे हात हातात घेऊन प्रवास करता तेव्हा तुमची विचारधारा जागृत होते आणि नंतर ती अचानक मरते का? किंवा उद्धव ठाकरे हे यांच्यापैकी जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांची अर्धी हयात उद्धव ठाकरेंचा दुस्वास करण्यात गेली, ठाकरे कुटुंबियांचा दुस्वास करण्यात गेली, कारण त्यांची हिंदुत्वाची विचारधारा. आणि आता शिवसेनेत जे काही झालं, उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व केव्हाच सोडलंय, खरं त्यांच्या ते कधीच नव्हतं, ही गोष्ट सोडून द्या, पण पक्ष म्हणून ते सातत्याने म्हणतात की आमचा आमची विचारधारा बदललेली नाहीये, आमचं हिंदुत्व तेच आहे. मग जर उद्धव ठाकरे स्वतः म्हणतात त्यांची विचारधारा बदललेली नाहीये, तर मग त्यांच्या पालखीचे भोई होऊन धन्यता मानणाऱ्या लोकांना प्रश्न विचारावा असं वाटत नाही का की तुमची विचारधारा कशी चुकीची आहे? जे प्रश्न राणेंना विचारले गेले, पण नितेश राणेंनी त्यांची जी उत्तरं दिली ती पत्रकार म्हणजे ती जी चावडी आहे ते तुम्ही बघाच, अवश्य बघा, पण त्याचं थोडंसं काय म्हणतात विस्तारित साधी सादरीकरण करण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की नितेश राणे एका प्रकारे आज भाजपाचे, महाराष्ट्र भाजपातले एकमेव उघडपणे हिंदुत्वाची भूमिका घेऊन वागणारे बोलणारे नेते उरलेले आहेत. जी गोष्ट देवेंद्र फडणवीसांना जमत नाही, जी गोष्ट विनोद तावडेंना जमत नाही, जी गोष्ट पंकजा मुंडेंना जमत नाही, जी गोष्ट चंद्रशेखर बावनकुळेंना जमत नाही, आशिष शेलारांना जमत नाही, पुढची नावं आणखीन बरीच मोठी आहे पण यांच्यापैकी कोणालाही जमत नाही, ती गोष्ट राणे करतायत. आणि याचा राग म्हणजे महाराष्ट्र भाजपाला हिंदुत्वाचं काही देणं घेणं नाही, मग तुम्ही कशाला ते घेऊन बसलाय? ह्या जो हा जो राग होता ना की तुम्ही कशाला त्याला खत पाणी घालताय, त्याच्यावर जे उत्तर दिलं ते समाज म्हणून आपण सगळ्यांनी आणि महाराष्ट्र भाजपाने आणि राष्ट्रीय भाजपाने विचार करण्यासारखं आहे. आणि ही फक्त भारतातली गोष्ट नाहीये, संपूर्ण जगभरातली ही गोष्ट आहे. जेव्हा प्रश्न विचारण्यात आला राणेंना की मग घटनेचं काय, संविधानाचं काय, कायद्याचं काय, म्हणजे मुसलमानांनी कायदा तोडणं हे त्यांच्यासाठी काही वेगळी गोष्ट नाहीये. देशात अनेक राज्यांमध्ये कायदा आहे की जिथे गोवंश हत्या बंदी आहे. असं असताना जेव्हा तुम्ही गाय मारता, जेव्हा तुम्ही बैल मारता, जेव्हा त्यांची विक्री करता, म्हणजे तुम्ही कायदे तोडतात, पण त्यांना कोणी हा प्रश्न विचारायचा नाही, कारण ते बिचारे करतात ते पोटासाठी करतात, ते बिचारे करतात ते गरीब शेतकऱ्यांसाठी करतात की ज्यांची जनावरं भाकड झाल्यावर ती कशी पोसायची त्यांना कळत नाही. आणि म्हणून कायदा तोडून त्यांची वागणूक असते, त्याला काही हरकत घ्यायची नाही. म्हणजे तेव्हा कायदा तोडण्याचं, तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांची घटना न मानण्याचं, तेव्हा संविधान न मानण्याचं समर्थन करायचं. आणि त्याला उत्तर देताना जेव्हा भाजपाच्या कार्यकर्त्यांनी किंवा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी जर कायदा हातात घेतला जर त्यांना सांगायचं की तुम्ही कोर्टात जा, तुम्ही पोलिसात तक्रार करा, तुम्ही कशाला, गृहमंत्री तुमचेच आहेत, सरकार तुमचंच आहे, मग तुम्ही का नाही करत? म्हणजे त्यांनी कायदा तोडताना त्यांना ते माफ, पण तुम्ही मात्र कायद्याप्रमाणे वागलं पाहिजे. तेव्हा राणेंनी त्यांना जे सांगितलं की पोलीस दलातले म्हणजे सगळीकडे नासके आंबे असतात, पत्रकारितेतही नासके आंबे असतात आणि त्या नासके आंबे सगळी आडी नासवतात, पण तसं पोलिसातही नासके आंबे असतात आणि जे तिथल्या स्थानिक गोष्टींसाठी त्यांच्या स्वतःच्या राजकीय लागेबांध्यांपोटी, त्यांच्या स्वतःच्या आर्थिक लागेबांध्यांपोटी, त्यांच्या कदाचित स्वतःच्या वैचारिक लागेबांध्यांपोटी या ज्या गोष्टी घडत असतात त्या गोष्टींकडे कानाडोळा करतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. लव जिहादचं प्रकरण घडतं जेव्हा हिंदू मुलींना फसवून फूस लावून त्यांची लग्न खास करून मुसलमानांच्यात आणि अन्य धर्मियांच्यात केली जातात, फसवून मी मर्जीने म्हणत नाहीये, तेव्हा त्याची तक्रार लिहून घेतली जात नाही, तिच्या आईवडिलांचा तक्रार करायला गेलेल्या लोकांचा अपमान करण्यात येतो. या ज्या गोष्टी जिथे चालतात तिथे हिंदूंनी कायद्यातच राहून वागलं पाहिजे ही अपेक्षा. दुसरी गोष्ट, जो बदल समाजात होतोय, शेवटी राजकीय पक्ष म्हणजे सरकार नाहीये, राजकीय पक्ष भाजपा म्हणजे नरेंद्र मोदी हा भाजपा नाहीये. स्वतः नरेंद्र मोदी भाजपात असताना वीस पंचवीस वर्ष लालकृष्ण आडवाणींच्या छायेमध्ये, छत्रछायेमध्ये वावरले, पण जेव्हा ते गुजरातचे मुख्यमंत्री झाले, जेव्हा गुजरातचे दंगे झाले तेव्हा त्यांनी अडवाणी बघून घेतील, वाजपेयी बघून घेतील अशी भूमिका नाही घेतली. ते करता होते आणि ते करता म्हणून त्यांनी कार्य केलेलं आहे. आणि त्यामुळे तुम्ही मोदीजी बघून घेतील, मोदीजी बघून घेतील या आशेवर नुसतं चालणार नाही. समाजात जे बदल होत आहे आणि ते खास करून महाराष्ट्रात सगळ्यात जास्त होतोय, दुहेरी बदल आहे. हिंदू कुटुंब पद्धती तुटत चालली आहे. हिंदू समाजमन आपल्या ज्या रूढी, परंपरा, संस्कृती हे सगळं आहे ते मागे सोडून एक आधुनिक विचारसरणीच्या आणि चांगल्या आर्थिक स्थिरस्थावरतेच्या दृष्टीने प्रयत्न करत आहे. आपल्या मुलांनी अभ्यास करावा, परीक्षेत यश संपादन करावं, मोठी नोकरी करावी, विदेशात जावं किंवा अन्य शहरात जाऊन कुटुंबाचं कल्याण करावं या अपेक्षेने ज्या धार्मिक संस्कार आहेत, परंपरा आहेत त्या बाजूला सोडल्या तरी चालतील असा विचार सर्वसामान्य हिंदू करत असताना मुस्लिम समाज मात्र शुक्रवारच्या प्रार्थनेच्या निमित्ताने किंवा अन्य कुठल्या तरी निमित्ताने एकत्र येतो आणि नुसता देव ही प्रार्थना फक्त देवाची प्रार्थना न उरता तिथे जे तुम्हाला त्यांना त्यांच्या मनात भरवलं जातं त्या वेगवेगळ्या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना एक कौम म्हणून, एक कम्युनिटी म्हणून, एक समाज म्हणून एकत्र करायचं आणि एक गट्टा मतदान करायला उद्युक्त केलं जातं. आणि हेच जे हिंदू समाजात जातीच्या आधारावर, भाषेच्या आधारावर फूट पाडण्यासाठी हपापलेले असतात हे लोक जेव्हा मुस्लिम समाजात मात्र, कारण मुस्लिम समाजात काही कमी जातीभेद नाहीये, मुस्लिम समाजात हिंदूंपेक्षा जास्त उच्च नीच भेद आहेत, म्हणून तर पसमंदा मुसलमानांची अवस्था एवढी वाईट आहे.
म्हणून तर मराठी मुसलमान आणि उत्तर प्रदेश केरळचा मुसलमान यांचं काही जमतं तसं नाही, पण त्यांना मुसलमान म्हणून एकत्र करणारी ही सगळी राजकीय मंडळी, तिथे त्रिवार तलाकचं समर्थन करणारी मंडळी, तिथे बुरखा पद्धतीचं समर्थन करणारी मंडळी, हिंदूंच्या चालीरीतींमध्ये मात्र जेव्हा बोलायला लागते, हरकती घ्यायला लागते, तेव्हा राजकीय पक्ष म्हणून राजकीय पक्ष म्हणून फक्त लोकांना फुकट धान्य वाटप करायचं आणि लाडकी बहिणीच्या नावाखाली पंधराशे रुपये द्यायचे, हे कुठल्याही राजकीय पक्षाचं काम असू शकत नाही. फक्त हेच करायचं, सुशासन, आमचं काम सुशासन. त्याच्या पलीकडे जाऊनही समाज म्हणून समाजाची जी गरज असते त्या समाजाच्या गरजेसाठी आणि समाजातला हा देश हिंदूंचा आहे असं जेव्हा नितेश राणे म्हणतात तेव्हा लगेच हे सगळे सरसावले, अहो पण देशाच्या घटनेचं प्रिएम्बल आहे, त्याचं काय, तुम्ही घटना मानत नाही का? म्हणजे म्हणून म्हटलं त्यांना हा प्रश्न विचारायचा नाही, पण तुम्हाला विचारायचा. पण त्याच्यातही ही गोष्ट कोणीही नाकारू शकत नाही की भारत हिंदूंचा देश आहे म्हणून भारत सेक्युलर आहे. जर भारत हिंदू बहुल नसता, ज्या दिवशी भारत हिंदू बहुल राहणार नाही त्या दिवशी भारत सेक्युलर राहणार नाही, त्या दिवशी भारत लोकशाही राहणार नाही. जगामध्ये छप्पन्न मुस्लिम देश आहेत, एकाही देशामध्ये एकाही देशामध्ये खऱ्या अर्थाने लोकशाही नाहीये. म्हणजे नाही म्हणायला इंडोनेशियात आहे, पाकिस्तानात थोडंसं काहीतरी होतं, अधूनमधून बांगलादेशात लोक उठाव करतात, मलेशियात थोडंसं काहीतरी येतं, पण ज्याला फ्रान्ससारखी, ब्रिटनसारखी, अमेरिकेसारखी, भारतासारखी लोकशाही एकाही मुस्लिम देशात नाही. आणि त्यामुळे हे जे सांगतात ना, त्यांनी हा प्रश्न स्वतःला विचारायची गरज आहे की देशात हिंदूंची संख्या जास्त आहे म्हणून लोकशाही आणि हिंदूंची संख्या जास्त राहू नये अशा पद्धतीने जर राजकारण चालू राहिलं, अशा पद्धतीने जर समाजकारण चालू राहिलं तर हा देश ना संविधानाचा राहील, इथे शर्यत येईल. म्हणून तो मुद्दा मुद्दा समोर येतो. नितेश राणेंनी ते नेमकं बोट ठेवून सांगून दाखवलं की या लोकांचा तुम्ही ज्यांच्यासाठी संविधान संविधान म्हणून लढताय आणि जे लोक समोर येताना हातात संविधानाच्या प्रती घेऊन येत आहेत, उद्या त्यांची सत्ता आल्यास त्यांचं संख्या जिथे वाढते, बहुमते जाऊ दे, जिथे तीस टक्के होतात, तेव्हा जे शर्यत लागू करायची मागणी करतात, जे इस्लामी कायदा, हे सर तनसे जुदाच्या घोषणा उद्धव ठाकरेंच्या ते व्हिडिओ फिरतोय, गाडीतनं उतरल्यावर अल्लाह अकबरच्या घोषणा दिल्या जातात, सर तनसे जुदाच्या घोषणा दिल्या जातात. सर तनसे जुदा म्हणजे काय आहे की जो इस्लामचा, इस्लामचे प्रेषित त्यांचा अपमान करेल त्यांचं सर, त्यांचं शिर धडा वेगळं केलं जाईल. मग तिथे बाबासाहेबांचं संविधान नाही का? तिकडे कायद्याचं राज्य नाही का? तिकडे कायद्याने दिली जाणारी शिक्षा नाही का? त्यांना कोण प्रश्न विचारणार नाही का की अशा प्रकारे घोषणा देणं ही संविधान विरोधी घोषणा नाही का?
म्हणजे देश को गद्दारो को गोली मारो गोली मारो वगैरे ज्या घोषणा दिल्या जातात त्याच्यावर लगेच हे लोक संविधान नाहीये, कायदा नाहीये असे हरकतीचे मुद्दे उपस्थित करतात, पण सर तन से जुदावर हे केले जात नाही. आणि यासाठी कोणीतरी राजकीय पक्ष म्हणून भूमिका घ्यायची गरज आहे. पूर्वी बाळासाहेब ठाकरे ही भूमिका उघडपणे घ्यायचे आणि नितेश राणे तेच म्हणले की आम्ही जरी दहा बारा वर्ष काँग्रेसमध्ये गेलो असलो, नारायण राणे काँग्रेसमध्ये गेले कारण त्यांना जावं लागलं, तेव्हा भाजप आणि शिवसेना यांची युती असल्यामुळे आणि तेव्हा भाजपचं नेतृत्व बोटचेप असल्यामुळे, अजूनही फार हे नाहीये पण तेव्हा तर आणखीन बोटचेप असल्यामुळे राणेंना शिवसेनेतनं शिवसेना सोडून भाजपात यायची सोय नव्हती, त्यामुळे त्यांना काँग्रेसमध्ये जावं लागलं. याचा अर्थ ते काही विचारधारा बदलली म्हणून काँग्रेसमध्ये गेले नव्हते आणि ज्या पक्षात गेलो त्याची विचारधारा, जसे हे चॅनलवाले पत्रकार ज्या ज्याच्या मालकीचं चॅनल त्याच्या सोयीनुसार बातम्या देतात, मग राजकीय नेत्यांनी केलं तर काय हरकत आहे. पण तरी नारायण राणेंवर आणि संस्कार झाले ते बाळासाहेबांचे संस्कार झाले आणि बाळासाहेब जशी भूमिका घेतात त्यामुळे हा प्रश्न आहे. ते सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काल त्यांनी साहिल जोशीनं सांगितलं, म्हणजे यांच्या यांची तक्रार काय, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रात बाकीच्या भाजपा नेत्यांना पुढे येऊन देत नाहीत, बोलून देत नाहीत, फडणवीसच पहिला नंबर आणि शेवटचा नंबरही फडणवीस. पण असे आरोप करताना तुमच्या चॅनलमध्ये साहिल जोशी बाकीच्या पत्रकारांना बोलूनच देत नव्हते, सगळा वेळ साहिल जोशी बोलवते. जसं पहिली वीस मिनिटं साहिल जोशी प्रश्न विचारत होते तेव्हा नितेश राणेंनी सांगितलं की त्यांना पण बोलू द्या. म्हणजे एकीकडे तुम्ही लोकशाहीच्या गप्पा मारता, भाजपात फक्त फडणवीसांची चलती काय असं बोलता आणि दुसरीकडे स्वतःच्याच पत्रकार सहकार्यांना बोलून देत नाहीत. मग तिथे तुमची जात काढायची का, त्यांची जात काढायची का? हे हे जे गलिच्छ राजकारण महाराष्ट्रात झालंय, प्रत्येक गोष्टीला जातीशी जोडायचं, तीच गोष्ट महाराष्ट्रातल्या सगळ्या टीव्ही चॅनलच्या बाबतीतही लागू पडते. तिथल्या संपादकांच्या जाती काढायच्या का? पण त्यांना हे प्रश्न विचारायचे नाहीत, कारण ते सौजन्य आतापर्यंत भाजप दाखवतोय ते सौजन्य काल नितेश राणेंनी दाखवलं नाही. आणि अशी भूमिका जर भाजपाच्या अन्य नेत्यांनी घेतली, तुम्ही हिंदुत्वावर बोला अथवा बोलू नका, पण अशा परखडपणे पत्रकारांना प्रश्न विचारायचे की तुमची या प्रक प्रकरणात असलेली भूमिका आणि त्या प्रकरणात असलेली भूमिका याचा ताळमेळ काय, असे प्रश्न विचारले तर महाराष्ट्रातला जो सगळा सावळा गोंधळ दिसतोय तो सावळा गोंधळ निस्तरण्यास मदत होईल. सरकार येईल, सरकार जाईल, कोणाचं सरकार राहील हा महत्त्वाचा प्रश्न नाहीये, पण महाराष्ट्र भारताला दिशा दाखवणारं राज्य होतं आणि जे भारतातलं जे संकट दिसतंय म्हणजे हिंदू समाज कुटुंब व्यवस्था तुटत चाललेलं आहे, आपल्या मुळांपासून दूर जात चाललेलं आहे. आणि असं असताना मुस्लिम समाज जर एक गट्टा होत असेल तर मग एकतर मुसलमानांनाही हिंदूंप्रमाणे अधिक सेक्युलर होणं अपेक्षित आहे किंवा हिंदूंनी मुसलमानांप्रमाणे अधिक एकगट्टा होणं, कारण त्याच्याशिवाय समाजातला बॅलन्स राहणार नाही, समतोल राहणार नाही. आणि समतोल ढळला की काय होतं हे आपण फ्रान्समध्ये बघितलेलं आहे, आपण स्वीडनमध्ये बघितलेलं आहे, आपण ब्रिटनमध्ये बघतोय, अमेरिकेत बघतोय. भारताची तशी अवस्था व्हावी ही इच्छा नाही आहे. पण या सगळ्याचं राजकीय संदेशात रूपांतर करून लोकांशी संवाद साधण्याचं काम नितेश राणे करत आहेत. तसं काम खरं तर भाजपातल्या अन्य नेत्यांनी करायला पाहिजे, ते का करत नाहीत हा प्रश्न भाजपाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना विचारायला पाहिजे की राणे बोलतात, तुम्ही का बोलत नाही, तुम्हाला कोणता साप चावतो? पण हे मुद्दे बाकीच्या काय सुशासन आणि लाडकी बहीण आणि स्वच्छ भारत आणि काय त्याच्यापेक्षा त्याच्याबरोबर हाही मुद्दा उपस्थित करणं ही आज भाजपासाठी राजकीय गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.